जळगावच्या जामनेर तालुक्यातील एका गावात आदिवासी कुटुंबातील एका सहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. यावेळी नातेवाईकांनी आरोपीला अटक करून त्याला कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. सविस्तर माहिती अशी की जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा गावात आपल्या आई वडील, दोन बहिणी, एक भाऊ यांच्यासोबत राहत असलेल्या सहा वर्षाच्या मुलीला खाऊ देण्याचे आमिष दाखवत एका अज्ञात इसमाने मंगळवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास गावापासून जवळ असलेल्या चिंचखेडा या गावातील शेतात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करून हिचा निर्घृण खून केलाय. यानंतर जामनेर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृत्यू असलेल्या बालिकेचा पंचनामा करून मृतदेह हा जळगावच्या शासकीय वैद्यकीय विद्यालयात दाखल केलाय. यावेळी जिल्हा शासकीय वैद्यकीय विद्यालयात नातेवाईकांनी जोपर्यंत आरोपीला ताब्यात घेऊन अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं नातेवाईकांनी इशारा दिलाय. या घटनेतील अज्ञात आरोपी हा फरार असून पुढील तपास पोलीस करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.